Alvira मोशन अँड एंटरटेनमेंट film production व बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एनजीओच्या नवीन शाखेचे उद्घाटन आमदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मेघराज राजेभोसले, तृप्ती देसाई, योगेश पवार, राजकुमार गबाले, अलविराच्या संचालिका दीपाली कांबळे, आप्पासाहेब गवारी, अमोल उगले, दत्तात्रय साळुंखे आदी उपस्थित होते. यापूर्वी बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एनजीओच्या मार्फत अनाथ आश्रमाला मदत, गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य, गरीब विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च करणे अशा स्वरूपाची मदत करण्यात आली आहे. तर अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म production अंतर्गत web series and making, album shoot आदी केले जात आहेत. अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रॉडक्शनची पहिली शाखा मुंबईमध्ये सुरू करण्यात आली असून त्यानंतर दुबई अन आता सांस्कृतिक नगरी असलेल्या पुणे शहरात अलविराची नवीन शाखा सुरू होत आहे. नवीन शाखेच्या उद्घाटनावेळी अलविरा प्रॉडक्शनच्या मॅगझिनचे प्रकाशन करण्यात आले. त्याचबरोबर चॅरिटी वॉकमध्ये सहभागी झालेल्या मॉडेल्सला प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. नवीन वर्षांच्या पार्श्वभूमीवर अलविरा प्रॉडक्शनच्या वतीने दिग्गज कलाकारांचे छायाचित्र असलेल्या दोन हजार चोवीसचे कॅलेंडरचे अनावरण देखील यावेळी करण्यात आले.
अलविरा मो मोशन एंटरटेनमेंट्सचं जे फिल्म प्रोडक्शनचं ऑफिस आहे, त्याचं नुकतंच आज उद्घाटन माननीय आमदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. दीपालीजी कांबळे यांचं या प्रॉडक्शनच्या माध्यमातून अनेक वर्ष काम चालू आहे. त्यांची एक सामाजिक संघटना आहे, beginning beginning of shining India foundation, आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा कोरोना काळात असेल किंवा आत्ता अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे ते सामाजिक काम या फाउंडेशनच्या माध्यमातून चालतं. या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून जे आहे ते अनेक कलाकारांना जी आहे ती संधी मिळणार आहे. याच्या आधी अनेक जणांना त्यांनी संधी दिलेली आहे आणि त्यांचं एकूणच काम खूप चांगलं असल्यामुळं या कार्यक्रमाला आले. आज प्रोडक्शन हाऊसचं जे ऑफिस आहे ते अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. आत्ता जेव्हा ऑफिस पाहिलं तेव्हा प्रॉडक्शनचं ऑफिस कसं असावं, तर आज तुम्ही जे केले त्यानुसार असावं, तर खूप चांगल्या पद्धतीनं हे ऑफिस ओपन करण्यात आलेलं आहे. त्यामुळं दीपाली कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आमच्या मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. अ, पुण्याचा पॅडमॅन या नात्याने मला दीपाली कांबळे यांनी इथे आमंत्रित केलं आहे. तर अ, अलविरा मोशन एंटरटेनमेंट हे त्यांचं ऑफिस आहे प्रोडक्शन हाऊसचं, ज्याचं आजच उद्घाटन अ, निलेशजी लंके आणि तृप्तीताईंच्या हस्ते झालं आहे. मी एकच वाक्य म्हणेन अ, त्यांच्यासाठी, देशी कलाकारांना घेऊन विदेशी शोज करणं आणि देशी कलाकारांना घेऊन इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म देणं हे अलविरा मोशन एंटरटेनमेंटचं काम आहे. तर त्यासाठी माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण टीमकडून अलविरा मोशन एंटरटेनमेंट आणि दीपाली कांबळे यांना खूप खूप शुभेच्छा.
अभिमान या गोष्टीचा वाटतो की आमच्या ग्रामीण भागातील एक शिक्षकाची मुलगी, आई वडील दोन्ही शिक्षक, त्या सर्वसामान्य कुटुंबातील दीपाली कांबळे यांचा आज अलविरा मोशन एंटरटेनमेंट्स म्हणजे फिल्म प्रोडक्शन या याचं उद्घाटन आज आपल्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ज्यांना रणरागिणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, तृप्तीताईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे दीपालीबद्दल खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं तर एक अभिमान वाटतो की एका सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी म्हणजे प्रत्येक गोष्टी मात करून त्या गोष्टीला सकारात्मक करण्याची भूमिका नेहमी दीपालीची असती. कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा ते त्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक रुग्णांना त्या ठिकाणी जीवदान देण्याचं काम केलं. म्हणजे माणसात देव पाहण्याचं पाहण्याचं कामसुद्धा दीपालीने त्या काळात केलेलं आहे. आजची ज्या तिने इतकं शानदार या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. म्हणजे अभिमान वाटतो की याचा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कुटुंबातील मुलामुलींनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा ग्रामीण भागातील मुलांना शहरात आल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रगती करणं गरजेचं असतं ती प्रगती होत नाही, कारण आपल्या ग्रामीण भागातली संस्कृती असती, पण आपल्या संस्काराचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आई आईवडिलांच्या संस्काराचा फायदा घेऊन अतिशय अप्रतिम असं काम दीपाली या ठिकाणी करते. त्यामुळं आज तृप्तीताई असो किंवा आमच्या सर्व सहकारी या ठिकाणी आज या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. त्यामुळं मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीने, माझ्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने दीपालीला शुभेच्छा देतो.